तर चला YT family, आज तुमच्यासाठी सुपर सॉफ्ट चॉकलेट फ्रूट आणि नट केक बनवते आहे. या ख्रिसमसला, न्यू इयर पार्टीला तुम्ही हा केक बनवू शकता. सगळ्या इन्स्ट्रक्शन्स समोर स्क्रीनवर येणार आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे. माझी गॅरंटी आहे की हा केक तुमचा बिघडणार नाही जर तुम्ही सेम मेजरमेंटने हा केक बनवला तर. खूप छान लागतो, चवीसाठी एक नंबर आहे. ज्या इन्स्ट्रक्शन दिल्या आहे सेम फॉलो करा. आणि मी तर केक कुकरमध्ये बनवते, माझ्याकडे ओव्हन नाही आहे, त्याच्यामुळे माझे सगळे केक मी ओव्हनमध्ये बनवते. आणि ज्या मी केकच्या ऑर्डर्सही घेत होती मागच्या वर्षीपर्यंत मी केकच्या ऑर्डर्स घ्यायची, तर त्यासुद्धा ऑर्डर्सचे जे केक असायचे मी ते कुकरमध्येच बनवायचे. अजूनही आपल्याकडे ओव्हन नाही आहे. चला, तुमचा असाच सपोर्ट राहील तर आपल्याकडे ओव्हनसुद्धा येईल, आपल्या किचनमध्ये तो नवीन मेंबरही ॲड होईल. तर जे आपण फ्रूट्स नट्स वापरतो ना, ते नेहमी असे मैद्याने किंवा गव्हाच्या पिठाने असे कोट करून घ्यायचे, म्हणजे ते केकमध्ये ना सगळीकडे ऑल ओव्हर पसरतात, असे एकाच ठिकाणी जाऊन बसत नाही. आणि अजून दुसरी टीप म्हणजे जर आपण व्हॅनिला इसेन्स आणि याचा वापर करतोय, अंड वापरतोय, तर अंड्यामध्येच व्हॅनिला इसेन्स आपण टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय, तर म्हणजे आधी आपण आपले जे सुके इन्ग्रेडियंट्स आहे ते सगळे चाळून घ्यायचे एक तर बाजूला, आणि जे ओले इन्ग्रेडियंट्स आहे ते सगळे एकत्र करून घ्यायचे. आता या ठिकाणी मी ओले इन्ग्रेडियंट्स जे होते म्हणजे दूध, अंड हे सगळं छान फेटून घेतले एका ठिकाणी, मग त्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स जे सुके होते ते गाळून घेतले. आणि एक अजून टीप आहे की प्रत्येक जे काही आपण घेतोय साखर, मैदा, ते सगळं गाळणीने गाळूनच घ्यायचे, म्हणजे जे काही लम्स आहे, गुठळ्या आहे त्या सगळ्या मोडल्या जातात आणि छान व्यवस्थित आपलं बॅटर तयार होतं. आता जेव्हा आपण हे बॅटर मिक्स करतो ते फक्त एकाच डिरेक्शनने मिक्स करायचं आहे, म्हणजे ते फेटायचं आहे एकाच बाजूने. आणि अगदी परफेक्ट म्हणजे इतकं सुंदर हा केक होतो खरंच. बघा, अगदी सिल्की स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. आणि जे आपण आता कोट केलेले फ्रूट्स आणि नट्स होते ते सगळे आपण एकत्र करू, व्यवस्थित त्यांना फोल्ड करून घेऊ. अगदीच भारी केक झाला होता. मी तुम्हाला काय सांगू, मी वारंवार का म्हणते कारण तुम्ही नक्की हा ट्राय करा, मस्ट ट्राय रेसिपी आहे ही. आणि सेम मेजरमेंट घ्या, खूप भारी केक होतो. म्हणजे कृष्णव तर बापरे फॅनच झाला होता. कृष्ण बोलला, मम्मी असाच केक बनवत जा तू नेहमी नेहमी. आणि खाली मीठ टाकून घ्यायचं, कुकर थोडा प्रीहीट करून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपला ठेवायचं. साधारणपणे 45 ते 50 म्हणजे 1 तास मला हा केक बेक होण्यासाठी लागला होता. आता 1 तास का, कारण मी गॅस बंद केल्यावरही तो टीन त्यातच ठेवला होता, म्हणजे मस्त छान केक बेक होतो. आणि पूर्ण टीन पूर्ण थंड झाल्यानंतर केक इझिली डिमोल्डही होऊन जातो. आणि इतका फ्लफी झाला होता तुम्हाला सांगते, बापरे. बाहेर हा केक जर तुम्ही घ्यायला गेला तर कसा कितीला भेटेल हे तुम्हालाही माहिती आहे, पण आपण घरीच खूप छान केक बनवू. केकला शाईन बघा काय आली आहे आणि असा एकदम जाळीदार केक झालेला होता. आता मी नाचणीचाही केक बनवलेला आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.